नमस्कार सर्व ताईदादांना, संघर्ष जीवनाचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला एका गरीब कुटुंबातील जोडप्याची जीवनकथा सांगणार आहे. तर त्यांच्या जीवनामध्ये जो काही संघर्ष होता, त्यांनी कसा संघर्ष केला हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर एक कुटुंब असतं आणि त्याच्यामध्ये दोन नवरा बायको असतात दोघे. तर त्यांना 6 मुलं असतात, म्हणजे 3 मुली आणि 3 मुलं अशी 6 मुलं असतात. 6 मुलं असतात, त्याच्यामध्ये प्रथम मोठा मुलगा असतो आणि बाकीचे 5 मुलं लहान लहान असतात. तर ते जोडपं त्या 6ही मुलांना घेऊन दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जायचं, रोज काम करायचं, संध्याकाळी घरी यायचं. ते जिथं काम करायला जातात तिथं त्यांनी काही दिलेलं असतं, ज्वारी गहू वगैरे जे काही दिलेलं असतं ते आणायचं. संध्याकाळी जात्यावरती दळायचं आणि त्याच्या मग भाकरी वगैरे बनवायच्या, मुलांना खायला घालायचं. तेव्हा काय आपल्यासारखं गॅस वगैरे काही नसायचं, काही नव्हतं. चुलीवरती बनवायच्या स्वयंपाक वगैरे सगळं चुलीवरती करायचे. रात्री सगळं मुलांना खायला प्यायला घालायचे. घरी आल्यानंतर पण खूप काम असायचं, खूप कामं करायचे. सकाळी पहाटे 5 वाजता 4 वाजता उठायचे, 5 वाजता उठायचे, परत जात्याला बसायचे, दळायचं, परत त्या पिठाच्या भाकरी बनवायच्या, मुलांना आवरायचं, स्वतः आवरायचं, स्वतः घरचे कामं आवरायचे, सगळं आवरायचं आणि दुसऱ्याच्या शेतामध्ये रोज कामाला जायचं त्या 6 मुलांना घेऊन. तर असेच काही वर्ष त्यांनी असंच जीवन काढलं दुसऱ्याच्या शेतामध्ये रोजगार करून. तर पुढे मुलगा मोठा झाला त्यांचा आणि सर्वच मुले मोठे होत गेले. मुलं मोठी झाली तर मोठ्या मुलग्याचं लग्न करण्याचं वय झालं, 18-19 वय झालं. त्या काळामध्ये 18-19मध्ये लग्न करायचे. तर 18-19चं वय झालं आणि मुलाचं लग्न केलं त्यांनी. नातेवाईकातली मुलगी शोधली, मुलाचं लग्न केलं.
त्यांचा संसार सुरळीत चालू होता. ते पण आईवडिलांसोबत कामाला जायचे, काम करायचे दोघे नवरा बायको. आणि जे काही त्याच्यातून रोजगार त्यांना भेटेल तो रोजगार आणायचा, करायचं, खायचं चालू होतं. एवढं सगळं चालू असताना, एवढं सगळं छान चालू असताना, भलेही ते दुसऱ्याच्या शेतामध्ये कष्ट करून खात होते, तरीही त्यांचं जीवन चालू होतं. तर असंच एकदा काय म्हणतात ना, वाईट परिस्थिती आली त्यांच्यावरती आणि मुलाची बायको काहीतरी आजाराने वारली. मुलाची बायको वारली तर सगळीकडे शोककळा पसरली. एवढ्या गरीब परिस्थितीतून मुलांची लग्न केली होती आईवडिलांनी, तर त्या मुलाची बायको वारली. बाकीच्या मुलांची पण लग्न केली होती खूप खूप मेहनतीने, तर या मोठ्या मुलाची बायको वारली. आईवडिलांना खूप म्हणजे खूप वाईट वाटलं. तरी पण त्यांनी कसं तरी दुःख पचवलं आणि मग थोड्या दिवसांनी मोठ्या मुलासाठी, आता मुलाला तसं तरी कसे सोडणार ते, कितीही गरीब परिस्थिती असली तरी कोणाला असं वाटत नाही की आपल्या मुलाचं भविष्यात काही वाईट व्हावं. तर ते आईवडिलांनी नातेवाईकांकडे बोलवून सगळ्यांना सांगून सवरून मुलाचं दुसरं लग्न केलं. बाकीचे जे मुलं होती 5 मुलं मुली, त्यांचं सगळं चांगलं होतं. पण हा जो मोठा मुलगा होता त्याची बायको वारली. बाकीच्यांचं सगळं काही चांगलं होतं. तर बायको वारल्यानंतर दुसरं लग्न केलं त्यांनी. दुसरं लग्न केलं, दुसरं लग्न झालं मुलाचं. मग त्यांचं पण असंच, यांना काही स्वतःची शेती वगैरे नव्हती, तर ते पण नवरा बायको दोघे एकमेकाच्या शेतामध्ये कामाला जायचे दुसऱ्यांच्या. ते त्यांचं चाललं दुसरी बायको केल्यानंतर पण. मग नंतर पुढे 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 त्या मुलाला पण एक मुलगा झाला. त्यांच्या मुलाला एक मुलगा झाला. तर हे पण दोघे नवरा बायको होते आणि मुलाला पण एक मुलगा म्हणजे नातू झाला त्यांना.
मुलगा झाला तर ते चाललं त्यांचं. ते रोज दुसऱ्यांच्या शेतामध्ये कामाला जायचे, दुसऱ्यांच्या शेतामध्ये राहायचे. इथून इथं काही पोटाला म्हणजे जिथं त्यांनी होते तिथं त्यांना काही पोटाला भेटलं नाही किंवा पाऊस काळ दुष्काळ पडल्यामुळे ते दुसरीकडे गेले, घर सोडून राहायला दुसरीकडे गेले. दुसरीकडे जाऊन तिथं राहिले. आईवडील इथं राहिले आणि आईवडील ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी आईवडील राहिले आणि मुलगा आणि मुलग्याची बायको हे दोघं दुसरीकडे गेले कामासाठी. तर तिथं दुसरीकडे दुसऱ्या गावामध्ये राहून ते काम करायचे रोज. नवरा बायको दोघे दोघे काम करायचे, पोट भरायचं त्यांचं चालू होतं. तर पुढे त्यांना पण एक मुलगा झाला. त्या मुलाला पण, त्यांच्या मुलाला पण एक मुलगा झाला. तर मग त्यांचं पण कुटुंब वाढत गेलं. आईवडील इकडं राहिले, हे जे बाकीचे तीन मुलं होते ह्यांच्याकडे आईवडील राहिले आणि तो मुलगा स्वतः राबण्यासाठी गेला दुसऱ्या परगावी. तर याच्या पुढची कथा मी तुम्हाला उद्याच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आजचा हा आपला जीवनातील संघर्ष कथेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.